मित्रांनो, बिग बॉस मराठीचे तुम्ही सर्व चाहते आहात ना? तर बिग बॉसबद्दल भन्नाट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मित्रांनो, Bigg Boss Marathi season 6 हे लवकरच येत आहे. कधी येत आहे ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. Bigg Boss Marathi 6चा यावेळी धमाका खूप जास्त जबरदस्त असणार आहे. प्रत्येक वेळी बिग बॉसचं घर काहीतरी वेगळं दाखवून जातं. कधी प्रेम, कधी भांडण, कधी मैत्री, तर कधी असं काही घडतं की संपूर्ण महाराष्ट्रात फक्त त्याचीच चर्चा होते. तसंच यावेळी कोणते चेहरे आपल्याला पाहायला मिळणार, कोण एकमेकांचे मित्र होणार, कोण शत्रू होणार, कोण भिडणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्व उत्सुक तर आहातच. आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे Bigg Boss Marathi season 6चा promo लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही दिवसातच प्रोमो येणार आहे आणि मला मिळालेल्या बातमीनुसार हा सीझन डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच नाताळच्या किंवा नववर्षाच्या आसपास आपण म्हणणार आहोत की Bigg Boss Marathi season 6 एकदाचं सुरू झालं रे बाबा. तर मित्रांनो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बिग बॉस सुरू होणार असल्याची बातमी मिळालेली आहे. तर काही दिवसातच म्हणजे 1 ते 1.5 महिना आधी आपल्याला प्रोमो आहे तो पाहायला मिळतो. तर काही दिवसातच आपल्याला प्रोमो आहे तो पाहायला मिळणार आहे आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात Bigg Boss Marathi 6 सुरू होण्याची शक्यता आहे अशी बातमी मला मिळालेली आहे. तर मित्रांनो, या सीझनमध्ये तुम्हाला कोणते कलाकार घरात पाहायला आवडतील आणि तुमच्या मते यावेळेचा गेम कोण जिंकू शकेल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.